अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
कुपवाडमध्ये मोदी गॅरंटी घोटाळ्याच्या विळख्यात. देशभरासह महाराष्ट्रातील राज्य सरकारही मोदी गॅरंटीच्या अस्मितेवर भर देत असताना कुपवाडमधील काही ठराविक लोकप्रतिनिधी व माजी नगरसेवक हे पंतप्रधान नरेंद्र मोदी, रस्ते व वाहतूक विकास मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्यासह पालकमंत्री सुरेश खाडे व प्रशासनाच्या स्वप्नातील उत्कृष्ट दर्जाच्या रस्त्यांच्या कामात बेजबाबदारपणे वागणाऱ्या ठेकेदारास पाठिंबा देण्याच्या भूमिकेत आहेत. मुळात अशा निकृष्ट काम करणाऱ्या संबंधित अधिकारी व ठेकेदाराला चोप द्यायला हवा या भूमिकेत नागरिक आहेत. रस्त्याच्या कामात विजेचे खांब असल्याचे निदर्शनास आल्यानंतर सजग नागरिकांनी ठेकेदारास रोखठोक सवाल केले, परंतु निर्लज्ज असणाऱ्या ठेकेदाराने महापालिकेच्या शाखा अभियंत्याकडे बोट केले, शिवाय हुज्जतही घातली. यावरून स्थानिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मुळात हे रस्त्याचे काम ज्या ठेकेदाराला दिले, जेव्हा त्याची नेमणूक केली तेव्हाच मोठी सौदेबाजी झाली का, असा रोकडा सवाल कुपवाडमधील प्रतिष्ठित लोक विचारत आहेत. संत रोहिदास चौक ते महावीर व्यायाम मंडळ असा मंजूर रस्ता ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरणाचा आहे. याची अंदाजे रक्कम तब्बल सव्वा दोन कोटी रुपये आहे. एवढ्या मोठ्या रकमेत ठेकेदाराने कोणाकोणाला पोचले हेही पाहणं गरजेचं आहे. एक तर निकृष्ट दर्जा असलेले हे काम थांबवून ठेकेदारास काळ्या यादीत टाकावे, नसेल तर जनतेच्या मनास समाधान वाटेल असे काम व्हावे ही जाणकार मंडळींची अपेक्षा आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन मोदींना बदनाम करण्याचा डाव हाणून पाडण्यासाठी प्रयत्न करावे.
कुपवाडमध्ये ट्रेमिक रस्ता होतो ही अ, कुपवाडसाठी एक वैभवाची गोष्ट अस आहेच, पण एवढा उंच रस्ता करायची काही गरज नव्हती आणि खरोखर जिथं खराब रस्ता आहे तो केला नाही आणि जो चांगला रस्ता होता तो परत अ, त्याच्यावरती थोडंसं स्क्रॅचेस पाडून हा ट्रिमिक रस्ता करण्याचा घाट घातला आहे. पण कुपवाडच्या रस्ते कुपवाडा जे जोडणारे गावात जाणारे जे रोड आहेत त्याची भौगोलिक परिस्थिती या अभियंत्यांना नसल्यामुळे त्यांनी बाकीच्या गोष्टींचा विचार न करता हा रस्ता करण्याचा घाट घातला आणि एवढ्या गडबडीनं हा रस्ता करण्याची काही गरज नव्हती, तरीसुद्धा अ, इथल्या नागरिकांना नाहक त्रास हा सहन करावा लागत आहे व पुढील काळात येथील गावातील व्यापाऱ्यांना आणि रस्त्यावरील दुकानदारांना या पाण्याच्या न निचरा नसल्यामुळे अ, पावसाच्या पाण्याचा अ, त्रास सहन करावा लागणार आहे आणि दुकानात पाणी जाणार आहे, त्यामुळं नुकसान होण्याची शक्यता दाट आहे. आणि हा रस्ता या रस्त्याला चार पाच शाळा असल्यामुळे अ, विद्यार्थ्यांची ये जा असते, तर हा रस्ता मृत्यूचा सापळा ठरू नये अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.